नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं मधल्या वेळेत खाण्यासाठी पोटभरीसाठी बघा दही पोहे बनवून दाखवणार आहे. त्याच्यात 2 recipe मी बनवून आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला कोणती recipe आवडली त्याचे जरा मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कसं बनवताय हे पण मला कमेंट करून सांगा. तर मी हे पोहे घेतलेले आहेत बघा, ह्याला स्वच्छ धुवून घेते चाळणीमध्ये. पोहे बघा चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं. आता हे पोहे मी वाडग्यामध्ये काढून घेते. पोहे बघा मी वाडग्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि चांगले स्वच्छ धुवून निथळून 5 मिनिटं ठेवायचे, म्हणजे आपले पोहे चांगले भिजले जातात. आता हे पोहे बघा चांगले भिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि दह्याला काय केलेलं आहे माहिती आहे का, थोडंसं दूध टाकून हलवून घेतलेलं आहे चांगलं. बघा किती घट्ट आहे असं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. दही चांगलं मिक्स करून घेतलेलं आणि दही आहे ही फ्रेश दही होतं बरं का, त्याच्यामध्ये जास्त काय ते मी दूध वतलेलं नाही, थोडंसं दूध वतलेलं आहे आणि फेटून घेतलेलं आहे कारण की जास्त घट्ट होतं. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी पिठी साखर थोडीशी, थोडा गूळ जरी टाकला तरी चालेल आणि जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी पण चालू शकतं. तर हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे कसं माहिती आहे का, थोडा वेळ ठेवलं तर थोडंसं घट्ट होतं, तर त्याच्यामध्ये परत पण तुम्ही थोडंसं दही दूध एकत्र कालवून जरी घेतलं तरी चालू शकतं, कारण खास चवर नाही, हे चांगलं दही आपल्या पोह्यामध्ये मुरलं जातं आणि ते थोडंसं घट्ट होतं. तर आपण आता काय करूया, तडका देऊन घेऊया. तडका पॅन बघा मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेले आहे. तेलाच्या जागी तुम्ही तूप पण घेऊ शकता, छान लागेल. थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, त्यात टाकायचे आपल्या तिखटाप्रमाणे हिरवी मिरची. हिरवी मिरची नको असेल ना तर सुकलेली मिरची पण टाकू शकता. थोडासा टाकायचा कढीपत्ता, त्यात टाकणार एकदम थोडासा मी हिंग पावडर. आता हे जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालू शकतं. तर हा आपण तडका चांगला झालेला आहे, हा वतून घेऊया. हा थंड झाल्यावर जरी वतला तरी चालतो आणि ह्याच्यामध्ये गरम गरम जरी वतला तरी पण चालू शकतात. हे चांगलं आपण एकजीव करून घेऊया. मस्त असं बघा एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, किंवा पिठी साखरेच्या जागी थोडासा गूळ जरी वापरला तरी पण चालू शकतो. आता आपण ह्याच्यावर टाकून घेऊया कोथिंबीर, थोडीशी चांगली मिक्स करायची. आणि काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्याच्या दिवसात का नाही जेवण जात नाही, पाणी पिऊन पिऊन एकदम हे होतं, तर असं सोप्या पद्धतीत काहीतरी खायचं पोटभरीसाठी चांगलं आहे आणि आपल्या पोटाला बी थंडावा देणार आहे. तर ही पहिली recipe. आता तुम्हाला मी दुसरी दाखवते. आता मी तुम्हाला दुसरी recipe दाखवत आहे. त्यासाठी घेतलेले आहेत हे पातळ पोहे आणि पोह्यांना काय केलेलं आहे, चांगलं चाळून घेतलेलं आहे आणि एका कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेतलेलं आहे. ह्याला काही धुवायची गरज नाही आहे, कारण हे एकदम पातळ असेल, पाण्यात टाकलं तर त्याचा गोळा बनेल. तर हे पण खायला आपल्याला चांगले लागतात पोहे. ह्याचे दडपे पोहे पण बनवतात, तर त्याची पण मी recipe अपलोड केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. आता ह्याच्या साहित्यामध्ये मी काय काय टाकणार आहे माहिती आहे का, ह्या चमचा जो दिसतोय ना, ह्या चमच्याच्या मापानं सगळं 2 चमचे घेतलेले आहेत. तर 2 चमचे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 चमचे साल काढून काकडीसुद्धा खिसून घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे 2 चमचे आणि 2 चमचे वल्लं खोबरं घेतलेलं आहे. आता ह्यातली तुम्हाला एखादी गोष्ट जर आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असलं तर ना तुम्ही बीटरूट पण टाकू शकता, छान लागेल चवीला, करून बघा एकदा. मी खूप recipe सांगते तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये की आपण काय करू शकतो. ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे माहिती आहे का, मी शेंगदाणे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले. आता हे कसं तुमच्या आवडीप्रमाणे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी पण चालू शकतं. त्यात टाकणार आहे बघा मी मीठ, त्यात टाकणार आहे थोडीशी एकदम पिठी साखर, आपल्याला काही जास्त टाकायची नाही आहे, थोडीशी टाकायची आहे. त्यात टाकणार आहे मी कोथिंबीर. आणि हे पहिलं काय करूया, थोडंसं मिक्स करून घेऊया, कारण कसं असतं माहिती आहे का, काकडी हे वलसर असतं ना, तर त्याला पाणी सुटतं. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे दही. दह्यामध्ये काय केलं मी, एक फुलपात्र दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दूध टाकून मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं. दही काय आपलं आंबट नव्हतं, फ्रेशच होतं, पण त्याच्यामध्ये जेव्हा आपण थोडंसं दूध टाकतो ना, जास्त टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं. नाही जर दूध टाकायचं म्हटलं तर मग तुम्ही त्या दह्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता आणि मिक्स करू शकता. हे चांगलं कालवून घेऊया, एकजीव करून घेऊया. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. जेवढं आपण जर दही टाकलं होतं ना तेवढं ह्याला बरोबर झालेलं आहे. मस्त असं बघा, आता हे पातळ पोहे असल्यामुळे बघा लगेच त्याचं असं सॉफ्ट होतात, खूप टेस्टी लागतात. पण एकदा करून बघा आणि तुम्ही असे केले असेल तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही त्याच्यामध्ये काय काय टाकलं होतं. आता मी तुम्हाला सांगते, तळलेले शेंगदाणे टाकल्यापेक्षा भाजायचे शेंगदाणे साधे मोठे मोठे कुटायचे आणि ते जरी टाकले तरी चालू शकते. तडका पॅनमध्ये बघा 2 चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता. यात टाकणार आहे मोहरी, चांगलं कडक गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं जिरं, नुसती मोहरी टाकली तरी पण चालते बरं का. हिरवी मिरची, कढीपत्ता, एकदम थोडासा हिंग टाकायचा. आता हा तडका आपण वतून घेऊया. मिरच्या खूप छान भाजलेल्या आहेत बरं का. आता वतून घेऊया आपण ह्याच्यावर. ह्याच्याबरोबर तुम्ही लोणचं घेऊ शकता, पापड एखादा भाजून घेऊ शकता. जरी काही नाही घेतलं ना तर अशाच पद्धतीनं तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी बरं का, खूप टेस्टी लागतात हे पोहे. एकदा जरूर करून बघा आणि तुम्ही काय वेगळं करत असाल तर मला जरूर कमेंट करून सांगा बरं का. आता आपण ह्या 2 recipe केलेल्या आहेत बघा, हे पोहे आणि हे पोहे. तुम्हाला ह्या दोन्हीतली कोणती recipe वाटली चांगली ती मला कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.